आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. कल्याण पूर्वेतील विशाल नगरी परिसरात राहणारा तरुण रोहन शिंदे आपल्या एका मित्रासोबत दुचाकीमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी उल्हासनगरमधील हिराघाट पेट्रोल पंपच्या दिशेने चालला होता. रस्त्यावर एका चारचाकी कारने रोहनच्या बाईकला कट मारला. रोहनने गाडी पुढे घेत चार चालकाला हळू चालवण्यास सांगून पुढे निघून गेला. हिराघाट परिसरात कार चालक त्याच्या पाठीमागे आला. त्याने रोहनच्या बाईकला धडक दिली. रोहन खाली पडला. इतकंच नव्हे तर कार चालकाने रोहनच्या अंगावर कार घालण्याचा सुद्धा प्रयत्न केला. दोनदा कार चालकाने कार फिरवली. रोहन पेट्रोल पंप कार्यालयात पळत गेल्याने बचावलाय. या प्रकरणी रोहन आणि त्याचे नातेवाईक तक्रार द्यायला उल्हासनगर येथील सेंट्रल पोलीस स्टेशनला गेले. मात्र पोलिसांनी सीसीटीव्ही असून देखील गुन्हा दाखल केला नाही. अद्याप सेंट्रल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये.
माझं नाव रोहन अनिलकुमार शिंदे.
जी, राहायला कुठे?
तर राहायला कल्याण ईस्टला, विठ्ठलवाडीमध्ये.
काय प्रकार घडला आहे?
माझ्यासोबत प्रत्येक घडलं की इकडनं मी जात होतो तर त्याने मला फोर व्हीलरने डायरेक्ट कट मारला. तर मी पुढे जाऊन मी त्याला समजवलं की बाबा तू व्यवस्थित जा गाडी घेऊन, सगळ्यांना काही बोललो. तर त्याने व दरवाजा बंद केला आणि ॲक्टिवा आहे ना तो माझी पाडून गेला. म्हणून मी परत त्याला समजवायला गेलो एवढा फास्ट का, तो तरी कमीत कमी सत्तर ऐंशीच्या स्पीडला एवढा स्पीडमध्ये होता. आणि त्या श्रीरामला टर्निंगला एका रिक्षावाल्याला पण ठोकता ठोकता तो वाचला. परत मी त्याला समजवायला गेलो तर तो डायरेक्ट गाडी घासून घेऊन गेला तो. आणि गा म्हणजे त्याला मी गाडी चालवत होतो ना तेव्हा तो म्हणजे मी समजवायला गेलेलो तर तो डायरेक्ट मागून आला आणि डायरेक्ट त्याने मला धडक दिली. धडक दिल्यानंतर एखादा माणूस विचारतं, त्याने मला काय विचारलं नाही, डायरेक्ट युटर्न मारूनसुद्धा तो मा डायरेक्ट माझ्या अंगावर आलेला, डायरेक्ट मारून टाकायच्या हिशोबानेच आलेला. आणि तो ड्रिंक अँड ड्राईव्हमध्ये होता आणि आम्ही पेट्रोल भरायला चाललेलो तिथे.
हां, तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होतं?
पोलीस स्टेशनला गेलेलो, आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आलो तर ते बोलले की ते साहेबने आलेले आहेत, उद्या अकरा वाजता या.
C C T V तुम्ही दिला पोलिसांना?
C C T V हो हा दाखवलेलं आहे, सगळं दाखवलेलं आहे पोलिसांना.
दाखवलं आहे. ठीक आहे.
मग ते काय बोलले जे असेल ते उद्या अकरा वाजता बघूया.
आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.